हॅलो ऑल, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Super Study Corner आपणा सर्वांचं स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट क्लर्कची जी भरती निघालेली आहे आणि त्या भरतीविषयीची नोटिफिकेशन आपण पाहून झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो बॉम्बे हायकोर्ट क्लर्कचा जो फॉर्म आहे तो कसं भरायचा, जेणेकरून आपण शॉर्टलिस्ट होऊ, कुठल्याही चुका होणार नाही, आपलं फॉर्म ॲक्सेप्ट होईल. तर संपूर्ण process A to Z process मी तुम्हाला इथे शो करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला Bombay High Court dot N I C dot in या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे. ऑफिशियल होमपेजवर आपण या ठिकाणी रिक्रुटमेंट हा टॅब आपल्याला दिसणार आहे. या रिक्रुटमेंट टॅबवर ज्यावेळेस आपण क्लिक करतोय त्यावेळेस बघा सर्वात वर आपल्याला इथे दिसतंय applications are invited for the post of clerk. यामध्ये तुम्हाला डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आहे, जो कॅरेक्टर सर्टिफिकेट जो लागणार आहे तो इथेच आहे. ठीक आहे, इन्स्ट्रक्शन्स फॉर्म फिलिंगच्या इथेही दिलेले आहेत. आता बघा अप्लाय ऑनलाईनवर तुम्ही क्लिक करा. ज्या वेळेस तुम्ही ऑनलाईन अप्लायवर क्लिक करताय, बघा आता इथे तुम्हाला होम पेजवर इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की बाबा रे सर्वात पहिले जे आहे ते तुम्हाला जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन फी आहे जी हंड्रेड रुपीज आहे ती S B I collect through भरायची आहे. ओके, तर इथे तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा जी बेसिक माहिती विचारलेली आहे, जसं की इथे बघा मला B H C clerk twenty twenty five already category दिसणार आहे, पेमेंट कॅटेगरी. इथे तुमचं फर्स्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे, मिडल नेम, लास्ट नेम, त्यानंतर तुमचा असणारा mobile number, email address, date of birth, properly सर्व इन्फॉर्मेशन टाकायचे. कारण बघा D O B, email address, mobile number हे खूप महत्त्वाचे असतात, कारण पुढील प्रोसेससाठी संपूर्ण अपडेट्स आपल्याला याच ठिकाणी भेटत असतात. ठीक आहे, चला तुमचा ॲड्रेस प्रॉपरली टाकायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एंटर your details, तुमचं name, mobile number, date of birth, email I D हे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर इन्स्ट्रक्शन्स रीड करून जो दिलेला कॅप्चा आहे तो एंटर करून आपल्याला नेक्स्ट पेजवर क्लिक करायचं आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही नेक्स्ट पेजवर तुम्ही क्लिक कराल तर तुमचे जे तुम्ही डिटेल्स टाकलेली आहे ती पेमेंट डिटेल्स तुम्हाला इथे व्हेरीफाय करायचे आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन जी तुम्ही एंटर केलेली आहे ते तुम्हाला दिसणार आहे. ती तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा इथे पेमेंट ऑप्शन्स दिले जाणार, स्टेट बँक ऑफ इंडियाचं एक पोर्टल आणि अदर बँक इंटरनेट बँकिंगचं एक ऑप्शन तुम्हाला भेटेल. ठीक आहे, ते ऑप्शन्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे आणि ते झाल्यानंतर बघा तुम्हाला पेमेंट कंप्लीट करायचे, तुम्ही जो ऑप्शन निवडता त्या थ्रू, आणि जी रिसिप्ट आहे ती रिसिप्ट जी जनरेट होईल त्याच्यामध्ये रेफरन्स नंबर असतोय, तो खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, ती प्रिंट आउट काढून ठेवा. ठीक आहे, किंवा पी डी एफ फाईल जी आहे ती सेव्ह करून ठेवा, जेणेकरून त्याचा फ्युचरमध्ये तुम्हाला उपयोग होईल. ठीक आहे, चला तर बघा आता आपण ही प्रोसेस पाहिली ज्याच्यामध्ये पेमेंट प्रोसेस आपण जे आहे रजिस्ट्रेशन फीजचं पेमेंट जे आहे ते आपण केलेलं आहे. ठीक आहे, रजिस्ट्रेशन फीजचं पेमेंट आपण केलं. अच्छा, त्याच्यानंतर बघा आता तुम्हाला होम पेजवर यायचं. ज्यावेळेस तुम्ही बघाल तर तुम्हाला होम पेजवर यायचं विद्यार्थी मित्र.
आता जी वेबसाईट तुम्ही व्हिजिट केली होती, ठीक आहे, बॉम्बे हायकोर्टची वेबसाईट, अप्लाय ऑनलाईनवर आपण गेलो होतो. रजिस्ट्रेशन पेजवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. रजिस्ट्रेशन पेजवर क्लिक करायचं आहे. इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे, जे क्लर्कसाठीचं, ते तुम्हाला कंप्लीट फिल करायचं आहे. ओके, चला आता बघा इथे काय दिलेलं आहे. सर्वात पहिले post already by default selected आहेत. तुम्हाला तुमचं नाव जे काय असेल, first name, middle name, last name enter करायचं आहे. तुमचं पोस्टल ॲड्रेस, जो तुमचा डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्ही या ठिकाणी निवडाल, जो कोणताही असेल. ठीक आहे, तर या लिस्टमधून तुम्ही तुमचं जो काही डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्हाला निवडायचा. तुमचा ईमेल I D बघा, इथे ईमेल I D enter करून तुमचा डोमेन नेम जो आहे तो इथे सिलेक्ट करायचा आहे, नंतर टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर, रेसिडेन्शियल बघा जो फोन असेल तो जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही. तुमचं जेंडर जे आहे ते जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी बघा, इथे रिलिजन जो आहे, धर्म तुमचा कोणता आहे तो निवडताना, कॅटेगरी निवडताना काळजीपूर्वक निवडा. इथे कुठलीही चूक होता कामा नये. बघा चूक झाली तर पुढे फ्युचरमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, डी ओ बी प्रॉपरली टाकायचे, place of birth, marital status. आता जर तुम्ही अनमॅरिड ठेवताय तर तुम्हाला काय विचारणार, परंतु मॅरिड म्हटलं तर तुम्हाला किती चिल्ड्रन्स आहेत, ठीक आहे, नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन्स. त्याच्यानंतर अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा पाच नंतर जन्माला आलेले जे अपत्य आहेत ती अपत्य किती आहेत, ती डिटेल्स जी आहे ती इथे द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर बघा जर तुम्ही पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येत असाल तर ते तुम्हाला डिसेबिलिटीची डिटेल्स तुम्हाला फिल करावी लागेल. नंतर बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन, ज्यावेळेस एज्युकेशनल क्वालिफिकेशन भराल हे महत्त्वाची गोष्ट आहे, कारण बघा शॉर्टलिस्टिंग जे होत असतं ते याच्या बेसवर जनरली होत असतं. विद्यार्थी मित्रांनो तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, कारण बघा इथे महत्त्वाची माहिती आहे. बघा तुम्हाला S S C, H S C graduate, तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर post graduation diploma, post graduate diploma, M Phil, P H D, जे काही तुमचं या ठिकाणी क्वालिफिकेशन असेल ते क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्ही इथे प्रॉपरली फिल करा. तुम्हाला S S C, H S C graduate हे तीन तर हे कंपल्सरी भरण्याचे आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते टाकायचं आहे. ठीक आहे, बघा H S S S C त्याचं जे अपडेट आहे, मार्क्स, पासिंग इयर जे आहे ते, त्याच्यानंतर एच एस सीची माहिती, त्यानंतर तुम्हाला बघा एक भरून झाली तिथे इथे ॲडवर क्लिक करून पुढील माहिती जी आहे ती ॲड करायची आहे. ओके, ग्रॅज्युएट सिलेक्ट करताय, त्याच्यानंतर इथे तुम्हाला स्ट्रीम निवडायचं आहे. जे जे विद्यार्थी कुठल्या स्ट्रीममधून तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे ते इथे निवडून ती माहिती फिल करायची. ओके, त्याच्यानंतर बघा candidate of domicile of Maharashtra, तर बघा येस करायचं आहे. इथे लँग्वेजेस नोन सिलेक्ट करा. आता इथे काही विद्यार्थ्यांचं माझ्या नोटिफिकेशनच्या शोमध्ये कमेंट दिसलं की जर सर्टिफिकेट, कम्प्युटर सर्टिफिकेट नसेल तर चालतं का? तर बघा इथे ज्यावेळेस तुम्ही नो करून ठेवताय ना कम्प्युटरचं कोर्सचा, तर पुढे नेक्स्टवर क्लिक केलं तर तुम्हाला ते अलाउड नाही करत आहेत. त्यामुळे कंपल्सरी तुमचा कम्प्युटर कोर्स झालेला असणं गरजेचं आहे फॉर्म फिल करण्यापूर्वीच, हे देखील लक्षात घ्या. अच्छा बघा आता जर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असाल तर येस करून तुमचे डिटेल्स भरा, नसाल तर नो करायचं आहे. टायपिंग स्पीड जो आहे बघा state of particulars of typing qualification yes करून तुम्हाला जे या ठिकाणी टायपिंगची डिटेल्स विचारली जाते, ठीक आहे, forty words per minute, fifty words per minute, sixty words per minute, जे काही तुमच्याकडे स्पीड असेल ते सिलेक्ट करायचे. Minimum forty words per minute compulsory आहेच आहे. ओके, त्याच्यानंतर बघा कोणी सर्टिफिकेट इश्यू केलं आहे, G C C, I T I equivalent, G C C, T B C. ठीक आहे, हे इथून प्रॉपरली सिलेक्ट करा. किती मार्क्स भेटलेत, कितीपैकी ग्रेड कुठले भेटले, ए बी सी आणि डेट ऑफ पासिंग. आता एकापेक्षा जास्त असतील तर तुम्हाला ॲड मोरवर क्लिक करून मला थर्टी फोर्टी झालेल्याचं फिफ्टी असेल तर त्याची डिटेल्स भरून ठेवा. क्लिअर? चला आता त्याच्यानंतर कम्प्युटर कोर्स कंपल्सरी आहे, येस करून तुमचे जे कम्प्युटर कोर्स तुम्ही केलेला आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला कोणा थ्रू इश्यू केलेलं आहे तर ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यातून प्रॉपरली ऑप्शन निवडा. ओके, ती माहिती भरा. त्यानंतर बघा टेक्निकल क्वालिफिकेशन काही असेल तर ते टाकायचं आहे. एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये तुम्ही जर नोंदणी केलेली असेल तर येस करून त्याची डिटेल जी आहे, रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन डेट ते तुम्हाला टाकावं लागेल. ठीक आहे, तुमच्या बघा तुमच्यावर कुठला खटला सुरू असेल त्याच्याबाबतची माहिती जी आहे ती तुम्हाला द्यावी लागेल, नसेल तर काही हरकत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथे बघा जर काही या ठिकाणी is he or she convicted by a criminal court, जर तुम्हाला काही दोष वगैरे ठरवण्यात आलेला आहे का, ठीक आहे, तर ते डिटेल्स तुम्हाला इथे द्यायचे. त्याच्यानंतर बघा जो कॅरेक्टर सर्टिफिकेट विद्यार्थी मित्रांनो तुम्ही भरणार आहात तर ज्याच्याकडून घेणार आहात त्याची माहिती प्रॉपरली इथे ॲप्लिकेशनमध्ये फिल करायची. त्यामुळे तुम्ही पहिले कॅरेक्टर सर्टिफिकेटच्या मागे लागा, ते प्रॉपरली फिल करून घ्या. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर त्याच व्यक्तीची माहिती इथे भरा, कारण बरेचसे जण नंतर फोन करून या ठिकाणी पॅनिक करत होत असतात की पहिलेही बघा की सर मी दुसऱ्याचं नाव दिलं इथे आणि मला सर्टिफिकेट दुसऱ्याकडून भेटलं, तर तुम्ही उगाच अभ्यास सोडून इतर गोष्टीकडे मग या ठिकाणी डायव्हर्ट होत असतात. त्यामुळे पॅनिक होऊन काम करण्यापेक्षा पहिलेच तुम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट भरून घ्या आणि तीच प्रॉपर इन्फॉर्मेशन इथे भरा, कारण आणखी दिवस बाकी आहे, त्यामुळे घाई करू नका, पहिले सर्व गोष्टी रेडी ठेवा मग तुम्ही फॉर्म भरा. ओके, चला आता जे पेमेंट तुम्ही केलेलं आहे हंड्रेड रुपीज फीज जे पेमेंट केलेली S B I collect through, तिचे डिटेल्स जो आहे ते रेफरन्स नंबर इथे टाकायचे, जी डेट ज्या दिवशी तुम्ही पेमेंट केलेलं आहे ती तारीख इथे फिल करायचे. जो तुमचा फोटो आहे तो प्रॉपरली अटॅच करा, सिग्नेचर अटॅच करा, दिलेला सिक्युरिटी कोड इथे तुम्हाला टाईप करून बघा I ॲग्रीवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा ही संपूर्ण प्रोसेस आहे फॉर्म फिलिंगचे, सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित जे आहे ते व्यवस्थित भरायचे आहे. ठीक आहे, ही माहिती बघा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म पूर्णपणे इथपर्यंत भरलात बघा त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही I ॲग्रीवर क्लिक करताय तर तुम्हाला तुमचे डिग्रीचे मार्क्स शो केले जातील, प्रॉपरली असतील तरच पुढे ओके म्हणून तुम्हाला पुढे जायचं आहे. ओके म्हटलं तुमचे डेट ऑफ बर्थ जर काही मिस्टेक असेल तर ते पहिले रेक्टिफाय करून घ्या, ओके असेल तर ओके म्हणा, पुढे जाल तुम्ही. बघा त्याच्यानंतर फायनल तुम्हाला कन्फर्मेशन विचारलं जातं, once you agree no changes will be permissible in registration of application form.
ओके, जर काही चेंजेस करायचे असतील तर याच्या आधीच करून घ्या. इथे तुम्ही ज्यावेळेस ओके म्हणताय तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट होतोय. एक रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुमचा एक जनरेट होईल. ओके, तर इथे रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ओके, आता इथे बघा, हे झाल्यानंतर तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. प्रिंट ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन I D आहे तो इथे टाईप करा, तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करा, जो दिलेला सिक्युरिटी कोड आहे तो टाईप करून जनरेटवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन जो आहे तो ॲप्लिकेशन जनरेट होईल. एक पी डी एफ तुमच्या सिस्टममध्ये डाउनलोड होणार आहे. ओके, ती सिस्टममध्ये डाउनलोड झाल्यानंतर ती तुमच्या ईमेलवर वगैरे ड्राईव्हवर वगैरे सेव्ह करून ठेवा, जेणेकरून फ्युचरमध्ये ते तुम्हाला यूज करता येईल. ओके, तर ए टू झेड प्रोसेस मी इथे तुम्हाला सांगितलेले विद्यार्थी मित्रांनो. याच पद्धतीने फॉर्म भरा, तुमचा फॉर्म शंभर टक्के ॲक्सेप्ट होईल आणि प्रॉपर तुम्ही इन्फॉर्मेशन भरली, क्वालिफिकेशन डिटेल्स व्यवस्थित टाकलीत तर तुमचे चान्सेस जे आहेत त्या शॉर्टलिस्टिंगचे जास्त असणार आहेत. क्वालिफिकेशन बेसवर हे जनरली शॉर्टलिस्ट जे आहेत ते करत असतात. ओके, चला तर कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Super Study Corner या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बघा अजूनही आपलं ॲप जे आहे Super Study Corner हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर आज डाउनलोड करा. आणि बघा प्ले स्टोअरवर गेलात Super Study Corner तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला ते ॲप भेटून जाईल. T I T special batch आपण लॉन्च केलेले विद्यार्थी मित्रांनो आणि सरळ सेवा विशेष लाईव्ह बॅच जी आहे ती सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपली स्टार्ट होणार आहे. ती बॅच देखील तुम्हाला Super Study Corner ॲपमधून जॉईन होता येणार आहे. हायेस्ट डिस्काउंट बघा तिथे तुम्हाला प्रोव्हाइड करून लोवेस्ट प्राइजेसमध्ये आपल्या बॅच ज्या आहेत त्या अवेलेबल करून दिल्या जातात. बॅचविषयी अधिक माहिती हवी असेल किंवा बॅच जॉईन व्हायचं असेल, काही अडचणी आल्या तर माझा नंबर मी इथे लिहून देतो. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता. ठीक आहे, चला तर थांबूया तिथेच. असेच नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आजच आणि आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसहित, तोपर्यंत tata, bye bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र.